टक्के जरी त्यांनी असं सांगितलेलं आहे, तो केंद्राची SIT लावण्यामध्ये काहीही इसमें काय नुकसान नाही आहे कोणाच्या. तो केंद्राची SIT जरी नेमली तो खूप चांगलं होईल, क्योंकि खूप लोकांचे मर्डर झालेले आहे तिकडे. काका गर्जे, संगीन डिगोले, भगीरथ बियानी, हे तो एक देवाची कोणती कहते ना, अतिचा अंत असतो, कधी ना कधी असतो, पापाचा घडा कधी ना कधी भरतोय. तसंच आज हे लोकांच्या पापाचा घडा भरला तो आज हे संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला आणि त्याच्यामध्ये हे लोकांच्या सगळं लोकांच्या समोर आलेला. दोषी होऊ शकतात, क्योंकि त्यांच्या बंगलेवरती ते आवादा कंपनी जी आहे त्याची मीटिंग त्यांच्या बंगलेवरती झालेली आहे. तो तुम्ही सखोल चौकशी करा ना या मुद्देवरती, त्यांचे CDR काढा, त्यांचे 11 नंबर आहे, ते 11 नंबर माझ्याकडे आहे. जरी देवेंद्र फडणवीस साहेबांना, गृहमंत्री साहेबांना जरी पाहिजे ते 11चे 11 नंबर मी धनंजय मुंडेचे तुम्हाला देऊ शकते.